तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण गणिताचा एक व्हिडिओ घेत असतो. ते गणित असे असतात, हे खालच्या विद्यार्थ्यांना म्हणजे पाचवी, सहावी, सातवी, आठवीच्या विद्यार्थ्यांना काही माहीत आहे तिथले स्टेप आणि काही दहावी, अकरावी, बारावी, एम पी एस सीची एक्झाम जी असते, स्पर्धा परीक्षेत, त्याच्यात सुद्धा हे गणित हे गणित उपयोगाचं आहे. म्हणून सोडवण्याची पद्धत कशी आहे ते चला बघूया आपण. पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला ते गणित समजणार नाही, म्हणून पटकन व्हिडिओ सोडू नका, त्याला बघा तुम्ही आणि पुढे पुढे चला. चला तर आपण हे गणित सोडून बघूया. तर हे गणित सोडवताना काय करायचं आहे आपल्याला, इथे चार पूर्णांक एक वन अपॉन फाईव्ह दिला आहे, गुणीला फाईव्ह अपॉन एट दिला आहे, भागीला फाईव्ह पूर्णांक वन अपॉन फोर दिलेला आहे. तर बडमासचा नियम लावला तर आपण भागाकार सोडवायचा कसा, तर येणार नाही आपल्याला. म्हणून त्यासाठी काय करायचं, आधी याला सोडून टाकायचं, त्याच्यानंतर याला सोडून टाकायचं आणि स्टेप बाय स्टेप याला पुढे चालायचं. तर याला सोडवताना काय करावं लागेल आपल्याला, आधी काय करावं लागेल याला, चार,
चार गुणिला पाच अधिक एक
हा व्हेरी गुड, याला हा अधिक वन, हे आपण शिकलेलो आहोत, हा अपॉन पाच एवढं लिहिता येईल.
अपॉन पाच.
हा चला मग पुढे लिहून जशी स्टेप आहे तशीच ठेवायची. फाय फाईव्ह अपॉन एट जसं ना तसं, जसं आहे तसं लिहून टाकायचं तिथे. झाला फाईव्ह अपॉन एट, भागीला चिन्ह आहे ते ठेवायचं तसं जसं आहे तसं. आता याला सोडवायचं, याला कसं सोडवू आपण आता,
पाच गुणिला चार अधिक एक अपॉन चार.
हा हा व्हेरी गुड, वन अपॉन हे अधिक आहे, हा इथे अधिकचं चिन्ह, व्हेरी गुड, हा अपॉन चार. चला असं सोडवायचं. हा त्याच्यानंतर आता आपल्याला हे पूर्ण गुणाकार सोडून टाका, हे वरचं सोडून टाका. चार गुणिला पाच किती झाले, वीस, वीस अधिक एक, हा एकवीस अपॉन पाच, फाईव्ह आला, into five upon eight, five hundred भागीला
वीस. एकवीस. पाच. एक. एकवीस अपॉन चार.
हा पाच वीस आणि अधिक एक एकवीस, याचं उत्तर येते एकवीस अपॉन चार.
चार.
तर अशा प्रकारे आपण हे गणित इथेपर्यंत सोडवलं. आता पुढचं सोडवायचं आहे आपल्याला. तर आता आपल्याला भागाकार सोडवायचा आहे आधी. तर भागाकार सोडवताना काय करतो आपण, त्याला उलट लिहितो. जसं आपण ए अपॉन बी भागीला सी अपॉन डी जर केलं तर याचं कसं लिहितो आपण, यालाच लिहितो ए अपॉन बी गुणीला डी, हा इकडे, हा याला लिहितो आपण ए अपॉन बी गुणीला डी अपॉन सी.
Upon C.
तर याप्रमाणे याला लिहायचं आणि खाली सोडवायचं. आलं लक्षात? हा तर चला याला लिहिता येईल आपल्याला, म्हणून एकवीस अपॉन फाईव्ह तसेच ठेवून द्यायचे. एकवीस upon five into five upon हा फाईव्ह अपॉन Eight.
Five upon eight. Eight.
हा आता याला गुणाकाराचं चिन्ह द्यायचं, गुणाकार आणि त्याला पलटून द्यायचं. मग वर किती येईल,
चार एकवीस.
हा, फोर अपॉन ट्वेंटी वन आलं, चार अपॉन. आता याला तुम्हाला सोडायला सोपी जाईल का नाही आता? हा, चला, याचा गुणाकार एकवीस गुणिला पाच गुणिला चार जर गुणाकार केला तर किती येते गुणाकार?
चारशे वीस.
चारशे.
वीस.
व्हेरी गुड. हा, गुणाकार आला तुम्हाला चारशे वीस. हा, आणि भागीला मग याचा गुणाकार किती येईल?
आठशे चाळीस.
हा, five into eight into twenty one याचा गुणाकार तुम्ही करा, आता याचा येतो आठशे चाळीस.
आठशे चाळीस.
व्हेरी गुड, झाला. आता याचा भाग जातो. हा, चारशे वीस भागीला आठशे चाळीस म्हणजे याचा चारशे वीसनं भाग दिला तर हे येते एक कट्टे आणि याला भाग दिला तर दोन राहते, म्हणजे याचं पूर्ण याचं उत्तर किती येते?
One upon two.
हा, वन अपॉन Two.
Two.
हे झालं याचं आन्सर. हे काय झालं याचं answer? One upon two answer. समजलं, आलं लक्षात? हा, चला, धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी. जय गुरुदेव, जय गुरुदेव. म्हणून आता तुम्ही हे लक्षात घ्यायचं आणि याप्रमाणे असं जर आलं स्पर्धा परीक्षेमध्ये, हे गणित फार कामाचं असते, म्हणून असं तुम्ही सोडायचं. जय गुरुदेव, जय गुरु.